नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज टाकायचं मित्रांनो, इकडे आता हे गोथडे बांधून ठेवले, हे खत घेऊन जायचे आज कपाशी टाकण्यासाठी. आणि सोबत जाणार आहे आरुषी, मम्मी आणि मी. चला मग, आवरलं का? हां, चला मग. तिच्या मम्मीला जीवावर आलं टाकायचं खत. चला आवरा लवकर, चला घ्या बघ थोडं घ्या डोक्यावर. शेतामध्ये आणि मित्रांनो, शेतामध्ये आज खत जे आणलेले आहे आम्ही DNPG plus urea आहे. आणि इकडे समोर याच्यामध्ये 8-8 आहे मित्रांनो. पण ते अल्ट्राटेकच्या बॅगमध्ये तुम्हाला असं वाटेल की बुवा याच्यामध्ये सिमेंट आहे, सिमेंट नाही, याच्यामध्ये खत आणलेलं आहे भरून, काही घरात काम चालू आहे त्यामुळं. आणि टाकायचं आहे आज कपाशीला खत. तर अशी कपाशी मित्रांनो आमची तुम्हाला दाखवतो, हे बघा अशी क्वालिटी सध्या. तर हा दुसरा डोस आहे मित्रांनो खताचा, जे की आम्ही DNPG urea, थोडासा युरिया आहे नॉर्मल, आणि 8-18 हे मिक्स करून सगळं टाकतो एकत्र. तर मित्रांनो, आता तिघाचं मिश्रण एकत्र करून युरिया 8-18 आणि हे आपलं काळं DNPG सगळं मिक्स करून टाकणार आहे. तर मित्रांनो, तुमच्याकडे झाला का सरकीचा दुसरा डोस? नक्की कमेंट करून सांगा. आणि आज तर आमच्याकडे वातावरण एकदम खुलं आहे मित्रांनो, हे बघा ऊन पडलेलं आहे. 3 दिवसांपासून पाऊस नाही आमच्याकडे. तुमच्याकडे चालू आहे का पाऊस? नक्की कमेंट करून सांगा. चला मित्रांनो, टाकतोय खत. चला भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये.